नमस्कार रसिक हो, मी ज्ञानदा.
नमस्कार रसिक हो, मी मंजुषा.
आत्तापर्यंत आम्ही गेले वर्षभर वेगवेगळ्या थीम घेऊन तुमच्यासमोर गाणी सादर केली. प्रत्येक थीमला, प्रत्येक गाण्याला तुम्ही रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आता आम्ही थोड्या काळासाठी ब्रेक घेत आहोत, पण पुन्हा नवीन थीम घेऊन नव्या गाण्यांसह तुम्हाला आरोही ग्रुप भेटायला नक्कीच येणार आहे. रसिक हो, आपला संवाद थांबणार नाहीये. तुम्ही तुमच्या आवडत्या गाण्यांच्या फरमाईशी आम्हाला पाठवा.
जर ट्रॅक व्यवस्थित असेल तर तुमची फरमाईश आम्ही नक्की पूर्ण करू. ती गाणी नवीन थीममध्ये घेऊन येऊ. आता या वर्षाची शेवटची थीम आहे स्वरसम्राज्ञी लता दिदी यांनी महान कलाकारांना दिलेले ट्रिब्यूट सॉन्ग. लता दिदींनी प्रत्येक गायकाला त्या त्या वेळेस त्यांचीच गाणी गाऊन श्रद्धांजली दिलेली आहे. तीच गाणी घेऊन मी या थीमद्वारे या गायकांना ट्रिब्यूट दिलेले आहे. आम्हाला खात्री आहे की असाच प्रतिसाद तुम्ही या थीमला देखील द्याल.
गायक मुकेश माथुर यांना आरोही ग्रुपतर्फे श्रद्धांजली देताना हे गाणं म्हणावंसं वाटतं. मधुसूदन कालेलकर यांचं सप्तपदी सिनेमातलं मुकेशजींच्या आवाजातलं हे गाणं. बोल होते, एकदाच येऊन जा तू, एकदा भेटून जा, मी तुझा नव्हतो कुणी हे एकदा सांगून जा, मी तुझा नव्हतो कुणी हे एकदा सांगून जा. तोच कासावीस करणारा आवाज, तीच विदीर्ण झालेल्या काळजाची व्यथा आणि साथीला तेच विरहाचे कोमेजलेले सूर. मुकेशजींचा प्रत्येक चाहता हे गाणं म्हणत असेल. रसिक हो, दिल जलता है तो जलने दे हे मुकेशजींचं पहिलं हिट गाणं. हे गाणं मझहर खान यांच्या पिक्चरमध्ये जेव्हा घेतलं गेलं तेव्हा असं ठरलं होतं की एक आठवडा फक्त हे गाणं या पिक्चरमध्ये ठेवायचं. जर हे गाणं हिट झालं तरच ते पुढे ठेवायचं, कारण हे गाणं सिरियस होतं आणि मोतीलाल यांच्यावर हे गाणं चित्रित झालं होतं. पण हे गाणं या चित्रपटाची जान बनलं आणि हे गाणं कायमस्वरूपी या पिक्चरमध्ये ठेवण्यात आलं. नियतीचा काय योगायोग म्हणावा की जेव्हा अमेरिकेमध्ये लाईव्ह कॉन्सर्ट मुकेशजींची चालू होती तेव्हा शेवटचं गाणं त्यांच्या आयुष्यातल्या शेवटच्या क्षणी त्यांनी हेच गाणं गायलं होतं. राज कपूर आणि मुकेश यांची दोस्ती सर्वश्रुत आहे. राज कपूर म्हणतात, मैंने अपने दोस्त को अमेरिका एक पैसेंजर के रूप में भेजा था, आज ये लगेज बन के आया है. लता दीदी श्रद्धांजली वाहताना म्हणतात, ते माझे मोठे भाऊ होते, त्यामुळे त्यांना श्रद्धांजली देताना लहान बहिणीचं दुःख आहे. एक कलाकार एका कलाकाराला श्रद्धांजली देतोय आणि तसंच एका महान आत्म्याला मी आज श्रद्धांजली देतेय.
अमेरिकेवरून मुकेशजींचं पार्थिव आणताना माझ्या मनाला, या छोट्या बहिणीला खूप यातना झाल्या. श्रद्धांजली देताना सुद्धा त्यांनी गाणं अशा चित्रपटातलं निवडलं की त्या चित्रपटाचं नाव सुद्धा छोटी बहन असं होतं. ते गाणं होतं जाऊ कहा बताए दिल. ऐकूया मंजुषाच्या आवाजामध्ये.
जाऊं कहाँ बताए दिल, दुनिया बड़ी है संगदिल। चांदनी आई घर जलाने, सूझे न कोई मंजिल। जाऊं कहाँ बताए दिल। बन के टूटे यहाँ आरज़ू के महल, ये ज़मीं आसमां भी गए हैं बदल। कहती है जिंदगी इस जहां से निकल, कहती है जिंदगी इस जहां से निकल। जाऊं कहाँ बताए दिल, दुनिया बड़ी है संगदिल। चांदनी आई घर जलाने, सूझे न कोई मंजिल, जाऊं कहाँ बताए दिल. हाय इस पार तो आंसू की डगर, जाने उस पार क्या हो किसे है खबर, ठोकरें खा रही हर कदम पर नजर, ठोकरें खा रही हर कदम पर नजर, जाऊं कहाँ बताए दिल, दुनिया बड़ी है संग दिल. चांदनी आई घर जलाने, सूझे न कोई मंजिल, जाऊं कहाँ बताए दिल. Thank you.